नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा आपला पाठ असणार 277वा. या पार्टमध्ये आपण महत्त्वाचे जून 2025 या महिन्यातील चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. कोणीही मध्ये व्हिडिओ सोडून द्यायचा नाही, कारण महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करेल, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. कधी कधी असा प्रश्न हा विचारला जातो. तर प्रश्न काय आहे? मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, प्रवीण परदेशी. तर प्रवीण परदेशी यांची मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रवीण परदेशी हे नाव मित्र आयोगाशी देखील संबंधित आहे बघा, लक्षात ठेवायचं, मित्र आयोग. त्यानंतर पर्याय ड दिसत असेल आपल्याला देवेन भारती. तर देवेन भारती हे मुंबईचे पोलीस आयुक्त बनलेले आहेत. कोण? देवेन भारती. लक्षात ठेवायचं आहे, मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत सध्या? तर देवेन भारती. देवेन भारती हे अगोदर मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त होते बघा. पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण होते मुंबईचे? तर देवेन भारती होते. त्यांची आता मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. इथे निधी तिवारी नाव असेल बघा, निधी तिवारी. तर निधी तिवारी हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे प्रायव्हेट सेक्रेटरी आहेत बघा, प्रायव्हेट सेक्रेटरी लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% कोणत्याही परीक्षेमध्ये हा प्रश्न आपल्याला पाहावयास मिळेल असा प्रश्न आहे. हा प्रश्न काय आहे? तर छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणागीत पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, अनादिमी अनंतमी. तर हे जे काही प्रेरणागीत आहे बघा अनादिमी अनंतमी, हे कोणी लिहिलेले आहे? तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेले आहे बघा अनादिमी अनंतमी. तर या गीतास बघा छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणागीत पुरस्कार 2025 हा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला वर्षा निवासस्थानी या ठिकाणी.
कोणाचं गीत आहे हे? तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी हे गीत लिहिलेले आहे. हा जो काही पुरस्कार आहे छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार, तर हा प्रथमच आत्ताच म्हणजे जाहीर करण्यात आलेला आहे. हे पहिलेच वर्ष असणार आहे बघा. किती वर्ष असणार आहे? तर पहिलेच वर्ष असणार आहे. जर कधी प्रश्न विचारला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणागीत पुरस्कार जिंकणारे पहिले गीत कोणते, तर अनादिमी अनंतिमी हे उत्तर असणार आहे. पहिलेच वर्ष असणार आहे बघा या पुरस्काराचे, लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, ऑपरेशन सिंदूरचा सर्वात लहान योद्धा हा कोण ठरलेला आहे? तर याचं उत्तर सांगण्या अगोदर ऑपरेशन सिंदूर याचा जो काही लोगो होता बघा, तर तो लॉन्च करण्यात आला होता. तो कोणी लॉन्च केला होता? ऑपरेशन सिंदूरचा लोगो हा कोणी लॉन्च केला होता? याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता प्रश्नाकडे पाहूया. प्रश्न आहे तिसरा, ऑपरेशन सिंदूरचा सर्वात लहान योद्धा कोण ठरला आहे? तर पर्याय अ श्रवण सिंग. तर श्रवण सिंग हा ऑपरेशन सिंदूरचा सर्वात लहान योद्धा ठरलेला आहे. ऑपरेशन सिंदूर हे नुकतेच चर्चेत आलेला महत्त्वाचा टॉपिक आहे. यावर 100% प्रश्न हा पोलीस भरतीमध्ये किंवा इतर ज्या काही भरत्या असतात तर त्यामध्ये दिसणार आहे. त्यासाठी ऑपरेशन सिंदूरबाबत आपण अगोदर भरपूर माहिती कव्हर करून घेतलेली आहे. फक्त महत्त्वाचे 3-4 पॉईंट इथे रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेऊया. ऑपरेशन सिंदूर कशासाठी राबवण्यात आले होते? तर जो काही भारतावर बघा जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी हल्ला केला होता पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी, तर त्याला उत्तर देण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर हे राबवले होते. पहलगाम हल्ला लक्षात ठेवायचा आहे. पहलगाम हल्ला 22 तारखेला झाला होता बघा, 22 एप्रिलला झाला होता. त्याला उत्तर देण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले होते. आता ऑपरेशन सिंदूर हे नाव कोणी सुचवले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघा या ऑपरेशनला सिंदूर असे नाव दिलेले आहे. कोणी? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. ऑपरेशन सिंदूरचाच भाग म्हणून बघा भारतामध्ये मॉक ड्रिल राबवण्यात आले होते. मॉक ड्रिल कोणत्या दिवशी? तर 7 मेला, 7 मे 2025ला भारतामध्ये मॉक ड्रिल हे जाहीर करण्यात आले होते. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एक संरक्षण प्रणाली चर्चेत आली होती, S-400 संरक्षण प्रणाली, ज्याने बघा पाकिस्तान देशाने जेवढे काही ड्रोन सोडले होते आपल्या भारतावर, तर त्याचा अवकाशातच बघा खात्मा केला होता या S-400 संरक्षण ड्रोन प्रणालीने, जी रशियन बनावटीची आहे बघा. लक्षात ठेवायचे, रशियन बनावटीची आहे जी S-400 प्रणाली, ही चर्चेत आली होती, ज्याने बघा अमेरिका देशाचे असतील किंवा चीन देशाचे असतील बघा, जे ड्रोन पाठवले होते पाकिस्तानने, तर ते या संरक्षण प्रणालीने वरचे वरच बघा उधळून लावलेले आहेत. त्यासाठी ही संरक्षण प्रणाली चर्चेत आली होती, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न आहे, झाडांसाठी महाराष्ट्रातील पहिली ट्री ॲम्ब्युलन्स कोठे दाखल होणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, पुणे. तर झाडांसाठी महाराष्ट्रातील पहिली ट्री ॲम्ब्युलन्स ही पुणे या ठिकाणी दाखल होणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, रुद्र प्रकल्प राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर रुद्र प्रकल्प राबवणारे देशातील पहिले राज्य हे आपले महाराष्ट्र ठरणार आहे. कोणते? महाराष्ट्र. आता यामार्फत जे काही सिरियल किलर आहेत तसेच बलात्कारी आहेत बघा, तर या सिरियल किलर व बलात्कारांसारख्या गुन्हेगारांच्या मानसिकतेचा अभ्यास हा रुद्र प्रकल्पामार्फत बघा केला जाणार आहे. जे काही अमेरिकेची FBI बघा, अमेरिकेची FBI, तर या अमेरिकेच्या FBIच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये हा रुद्र प्रकल्प राबवण्यात येणार आहे. कशासाठी? वैशिष्ट्य काय आहे तर सिरियल किलर व बलात्कारांच्या गुन्हेगारांच्या मानसिकतेचा अभ्यास करण्यासाठी हे रुद्र प्रकल्प राबवण्यात येणार आहे. याला नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिलेली आहे. सहावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025मध्ये खालीलपैकी कोणत्या संघाचा समावेश नाही? तर योग्य उत्तर असणारे पर्याय ड, छत्रपती संभाजीनगर किंग्स. छत्रपती संभाजीनगर किंग्स या संघाचा यावर्षी महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025मध्ये समावेश असणार नाही. तर समावेश कोणत्या संघाचा असणार आहे? तर रत्नागिरी जेट्स, रायगड रॉयल्स आणि पुणेरी बाप्पा, तर वरीलपैकी तिन्ही संघांचा समावेश हा असणार आहे. नुकतंच महाराष्ट्र प्रीमियर लीग ही आपल्या महाराष्ट्रातील पुणे गहुंजे या स्टेडियमवर बघा, MCA stadium, Maharashtra cricket association जे काही स्टेडियम आहे बघा गहुंजे पुणे या ठिकाणी, तर या ठिकाणी सुरू झालेलं आहे महाराष्ट्र प्रीमियर लीग, ज्यामध्ये एकूण 6 संघांचा समावेश आहे. MCA म्हणजेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन, ज्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर रोहित पवार हे सध्याचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे. आयोजक कोण आहे? तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन संघटना आपण म्हणू शकतो, तर हे आयोजक आहेत. प्रायोजक कोण आहेत या स्पर्धेचे? तर प्रायोजक आहेत अदानी ग्रुप. अदानी ग्रुप हे या स्पर्धेचे प्रायोजक आहेत. IPLचे प्रायोजक कोण आहेत? टाटा हे IPLचे प्रायोजक आहेत. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. IPL trophy कोणी जिंकले? तर RCBने जिंकलेलं आहे प्रथमच.
जे काही MPL आहे बघा, महाराष्ट्र प्रीमियर लीग, तर यामध्ये 2025चा सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे? तर रजनीश गुरबानी, ज्याला 5.2 लाखाने खरेदी केलेला आहे कोल्हापूर टस्कर्स या संघाने. कोणी? कोल्हापूर टस्कर्स या संघाने रजनीश गुरबानी याला बघा 5.2 लाखाला खरेदी केली असून हा 2025चा सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. जर मागील 2 वर्षाचे विजेते पाहिले आपण MPLचे, तर 2023 साली विजेता होता रत्नागिरी जेट्स, 2024 साली विजेता संघ होता कोल्हापूर टस्कर्स. हे लक्षात ठेवायचं आहे. MPLमधील 6 महत्त्वाचे संघ सांगतो: Puneri Bappa, Satara warriors, Kolhapur Tuskers, Ratnagiri Jets, Raigad Royals, Eagle Nashik Titans. हे महत्त्वाचे 6 संघ आहेत जे सध्या स्पर्धेमध्ये खेळत आहेत. सातवा प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर जागतिक पर्यावरण दिन हा दरवर्षी 5 जूनला साजरा करण्यात येतो. याची थीम काय यावर्षीची? तर Beat plastic pollution. Beat plastic pollution ही 2025च्या जागतिक पर्यावरण दिन या दिवसाची थीम आहे. 2025चा जागतिक पर्यावरण दिन आयोजक देश कोणता? तर कोरिया प्रजासत्ताक हा 2025च्या जागतिक पर्यावरण दिनचा आयोजक देश आहे. आठवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय आहे? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 6 जून रोजी जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे उद्घाटन करणार असून जो काही जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे तर तो कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? तर बघा पर्याय क चिनाब, चिनाब नदीवर बांधण्यात आलेला आहे आणि त्याला नाव काय आहे? तर चिनाब ब्रिज. काय नाव आहे? तर चिनाब ब्रिज असे त्याचे नाव आहे, जो जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे. कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? तर चिनाब नदीवर बांधण्यात आलेला आहे. उत्तरामध्येच ब्रिजचे नाव देखील आहे, लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी असे प्रश्न विचारले जातात, कधी काय तर उंची विचारली जाते किंवा कोणत्या नदीवर कोठे, असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी आपण इथे सर्व माहिती कव्हर करून घेतलेली आहे. प्रश्नामध्येच 2 प्रश्न आपले कव्हर होऊन जातात. जो काही जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे तर याचे लोकार्पण 6 जूनला करण्यात आले. ते कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणता असा प्रश्न विचारला तर चिनाब ब्रिज हा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे. तो कोणत्या नदीवर बांधण्यात आला? तर चिनाब नदीवर बांधण्यात आला. 3 प्रश्न महत्त्वाचे कव्हर झाले. आता आपण याची उंची पाहूया. जो काही जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे बघा चिनाब ब्रिज, तर याची उंची आहे 359 मीटर. किती?
359 मीटर म्हणजे जवळपास आयफेल टॉवरपेक्षा 35 मीटर जास्त. आयफेल टॉवर हा यापेक्षा 35 मीटर जास्त एवढी उंची आहे चिनाब ब्रिजची. याला मंजुरी केव्हा मिळाली होती? तर 2002 साली अटल बिहारी वाजपेयी यांचे सरकार होते आणि त्या काळामध्ये 2002 साली या चिनाब ब्रिजला मंजुरी मिळाली होती. एकूण खर्च जवळपास किती करण्यात आला या ब्रिजसाठी? तर 1486 कोटी खर्च एवढा हा या ब्रिजसाठी लागलेला आहे. कालावधी जवळपास 22 वर्षे लागलेला आहे. पूर्ण होण्यासाठी कालावधी किती? तर 22 वर्ष लागलेला आहे. कोणाच्या हस्ते लोकार्पण? नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 6 जूनला करण्यात आलेले आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, कुश मैनी हा F2 शर्यत जिंकणारा कितवा भारतीय ठरलेला आहे? तर कुश मैनी हा F2 शर्यत जिंकणारा पहिलाच भारतीय ठरलेला आहे. दहावा प्रश्न आहे, भारतातील पहिले AI चलित सोने वितळणारे ATM कोठे सुरू झाले आहे? तर हैदराबाद या ठिकाणी भारतातील पहिले AI चलित सोने वितळणारे ATM हे हैदराबाद म्हणजेच तेलंगणा या राज्यामध्ये सुरू झालेले आहे. त्यानंतर भारतातील पहिले गोल्ड ATM देखील हैदराबाद याच ठिकाणी सुरू करण्यात आले होते. भारतातील पहिले गोल्ड ATM लक्षात ठेवायचं आहे, गोल्ड ATM. एक मध्येच चर्चेचा विषय ठरले होते बघा पंचवटी एक्सप्रेस. आता पंचवटी एक्सप्रेस चर्चेचा विषय का ठरली होती? तर त्या ट्रेनमध्ये, धावत्या ट्रेनमधील ATM ज्याला आपण म्हणू शकतो, म्हणजे ट्रेनमध्ये प्रथमच ATM हे बसवण्यात आले. ती एक्सप्रेस कोणती होती? तर पंचवटी एक्सप्रेस. प्रश्न विचारला जाऊ शकतो, ट्रेनमधील पहिले कोणत्या ट्रेनमध्ये पहिले ATM हे बसवण्यात आले होते? तर पंचवटी एक्सप्रेस या ट्रेनमध्ये प्रथमच ATM बसवण्यात आलेले आहे. हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. 11वा प्रश्न आहे, गुट्टाला शिलालेख हा कोणत्या राज्यात आढळला आहे? तर पर्याय ड कर्नाटक. कर्नाटक राज्यामध्ये आढळलेला आहे गुट्टाला शिलालेख. कर्नाटकमध्ये सध्या चर्चेचा विषय बघा, कर्नाटकमध्ये जो काही RCBने सामना जिंकला बघा फायनलचा, IPL फायनलचा, तर त्यासाठी विजय साजरा करण्यासाठी चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर बघा मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती आणि त्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होऊन काही RCBचे काही फॅन आहेत बघा, तर त्यांचा मृत्यू झालेला आहे. हा देखील प्रश्न, असा प्रश्न विचारण्यात येतो, त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर RCBने फायनल जिंकली आणि त्याचा उत्सव साजरा करण्यासाठी म्हणजेच जल्लोष साजरा करण्यासाठी भरपूर फॅन्स हे चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर बघा मोठ्या प्रमाणात जमले आणि चेंगराचेंगरी होऊन त्यामध्ये काही फॅन्सचा हा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. जवळपास 10 लाखाचे बक्षीस हे प्रत्येकी BCCI, sorry BCCI नाही तर RCBने जाहीर केलेले आहे बघा. ज्या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेला आहे त्यामध्ये कुटुंबियांना 10 लाखांचे बक्षीस, बक्षीस नाही तर मदत म्हणून जाहीर केलेली आहे.
लक्षात ठेवायचं आहे, कधी कधी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर प्रश्न काय आहे? कर्नाटकमधील बंगळुरू या ठिकाणी बघा ही चेंगराचेंगरी झालेली आहे, लक्षात ठेवायचं. अशीच चेंगराचेंगरी हाथरसमध्ये झाली होती बघा, हाथरसमध्ये तो देखील प्रश्न आणि खारघरचा जो काही आहे बघा तर तो देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यासाठी हा प्रश्न आपण इथे कव्हर करून घेतलेला आहे. तर नुकतंच बंगळुरू या ठिकाणी गर्दी झालेली आहे, चेंगराचेंगरी झालेली आहे आणि त्या ठिकाणी काही फॅन्सचा मृत्यू झालेला आहे. प्रश्न काय होता तर गुट्टाला शिलालेख यावरून हा प्रश्न आपण इथे कव्हर केलेला आहे. तर गुट्टाला शिलालेख ही कर्नाटक राज्यामध्ये आढळते. 12वा प्रश्न आहे, कोणता देश हा स्वतःची संरक्षण सिस्टीम गोल्डन डोम बनवणार आहे? तर पर्याय अ अमेरिका. अमेरिका देश हा स्वतःची संरक्षण सिस्टीम गोल्डन डोम ही बनवणार आहे. 13वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात भारतातील पहिले महावत गावाचे उद्घाटन करण्यात आले? तर पर्याय ड तमिळनाडू. तमिळनाडू राज्यामध्ये भारतातील पहिले महावत गावाचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. 14वा प्रश्न आहे, ज्ञान भारतम मिशन कधी सुरू करण्यात येणार आहे? तर पर्याय ब 9 जूनला. 9 जूनला ज्ञान भारतम मिशन हे सुरू करण्यात येणार आहे. या ज्ञान भारतम मिशन या मार्फत देशातील शैक्षणिक संस्था, संग्रहालय, ग्रंथालय आणि खाजगी संग्रहालयांकडे ज्या काही असलेल्या 1 कोटीहून अधिक हस्तलिखितांचे सर्वेक्षण, दस्तऐवजीकरण आणि जतन करण्याचा हेतू हा ज्ञान भारतम मिशन जो काही सुरू करण्यात येणार 9 जूनला, तर त्याचा हेतू आहे. या मिशनची स्थापना 2003 साली करण्यात आली होती किंवा 2003 साली. 15वा प्रश्न आहे, सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील कितवे विजेतेपद पटकावले? तर सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील 100वे विजेतेपद पटकावलेले आहे. यावर एक प्रश्न महत्त्वाचा कव्हर करून घेऊया आपण. तर कोणत्या देशाचा खेळाडू आहे नोवाक जोकोविच? तर टेनिसपटू आहे तो, सर्बिया देशाचा टेनिसपटू आहे, लक्षात ठेवायचा आहे, कधी कधी देश विचारला जातो. त्यानंतर इथे तुमच्यासाठी प्रश्न देतो, पॅरिस ऑलिम्पिक ज्या काही झाल्या तर त्यामध्ये नोवाक जोकोविचने कोणते पदक पटकावले होते? सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य? याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर 24 ग्रँड स्लॅम विजेतेपद जिंकणारा प्रथम टेनिसपटू कोण आहे? तर नोवाक जोकोविच, ज्याने सर्वाधिक 24 ग्रँड स्लॅम विजेतेपद त्याच्या नावावर आहेत. 16वा प्रश्न आहे, कोणत्या देशातील प्रतिष्ठित वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स पुरस्काराने राजेंद्र दर्डा यांना सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ब इंग्लंड. तर इंग्लंड देशातील प्रतिष्ठित वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स पुरस्काराने राजेंद्र दर्डा यांना नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. 17वा प्रश्न आहे, अवकाश औद्योगिक धोरणाला मंजुरी देणारे तमिळनाडू देशातील कितवे राज्य ठरले? तर पर्याय क तिसरे.
अवकाश औद्योगिक धोरणाला मंजुरी देणारे तमिळनाडू हे देशातील तिसरे राज्य ठरलेले आहे. M. K. Stalin मुख्यमंत्री आहेत. चेन्नई राजधानी आहे. 18वा प्रश्न आहे, प्रोजेक्ट कुशा कोणाद्वारे विकसित करण्यात येत आहे? तर पर्याय ब, DRDO. DRDOद्वारे प्रोजेक्ट कुशा हे विकसित करण्यात येणार आहे. DRDOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत, ज्यांचा कार्यकाळ एक वर्षांसाठी वाढवण्यात आलेला आहे. किती? एक वर्षांसाठी. 19वा प्रश्न आहे, केंद्र सरकारने नुकतीच किती पिकांची MSP जाहीर केली? तर पर्याय क, 14. केंद्र सरकारने नुकतीच 14 पिकांची MSP जाहीर केलेली आहे. 20वा प्रश्न आहे, NDAच्या इतिहासात कोणत्या महिलेला पहिल्यांदा सिल्वर मेडल मिळालेले आहे? तर पर्याय क, श्रीती दक्ष या महिलेला पहिल्यांदाच सिल्वर मेडल मिळालेले, अशी घटना NDAच्या इतिहासात प्रथमच घडलेली आहे. 21वा प्रश्न आहे, भारताची पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर पर्याय ब, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्यामध्ये भारताची पहिली विस्टाडोम जंगल सफारी ही सुरू करण्यात आलेली आहे. मगाशीच आपण पाहिला, हा प्रश्न तोच आहे. तर DRDO अध्यक्ष डॉक्टर समीर कामत यांचा कार्यकाळ किती वर्षांनी वाढवण्यात आला? तर पर्याय अ, एक वर्षांनी वाढवण्यात आलेला आहे DRDO अध्यक्ष डॉक्टर समीर व्ही कामत यांचा कार्यकाळ. इथे प्रश्न तुमच्यासाठी, DRDOची स्थापना केव्हा झाली होती? कमेंट करून सांगायचं आहे. 23वा प्रश्न आहे, कर्नाटकच्या वन विभागाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय ब, भारताचे महान गोलंदाज अनिल कुंबळे यांची बघा कर्नाटक वन विभागाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती झालेली आहे. 24वा प्रश्न आहे, 26व्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत अविनाश साबळेने किती हजार मीटर शर्यतमध्ये सुवर्णपदक जिंकले? तर पर्याय क, 3000 मीटर शर्यतमध्ये अविनाश साबळे यांनी बघा सुवर्णपदक जिंकलेले आहे. कोणत्या स्पर्धेत? तर 26व्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये. महत्त्वाचा प्रश्न आहे, अविनाश साबळेबद्दल माहिती पाहिली तर अविनाश साबळेचा जन्म हा महाराष्ट्रातील आष्टी तालुका, बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे. महाराष्ट्रीयन खेळाडू आहे बघा अविनाश साबळे यांनी नुकतंच 26व्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये 3000 मीटर स्टीपलचेस प्रकारामध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे 24 चालू घडामोडीचे प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. व्हिडिओ हा IMP, याचाच आपल्याला फायदा होणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.